मैदान होणार आहे काझड शिंदेवाडी ह्या गावचं. तर ह्या गावचं यात्रेनिमित्त मैदान आहे आणि ह्या मैदानावरती आपण मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. मैदान कशा प्रकारचं आहे, किती आहे तास आहे, ती लांबी किती आहे, मैदानाच्या नियमाटी काय असतील, बक्षिसाचं स्वरूप काय असेल, हे संपूर्ण आपण यात्रा कमिटीकडून जाणून घेऊया. तर चला तर मग सरपंच, पहिल्यांदा आपला परिचय द्या.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, काझड ग्रामपंचायत सरपंच.
बरं, आत्ता आपलं 12 तारखेला जे मैदान आहे ते कशा संदर्भात आहे?
काझड गावचं भैरवनाथाच्या निमित्तानं, यात्रेच्या निमित्तानं मैदान भरवलेलं आहे काझड शिंदेवाडी या गावचे.
म्हणजे ह्यामध्ये दोन ग्रामपंचायत येतात.
हा, दोन ग्रामपंचायती, काझड आणि शिंदेवाडी.
ह्या दोन ग्रामपंचायतचे एकत्र मैदान आहे.
हो, एकत्रच मैदान आहे.
गावाचं मैदान आहे.
गावाचं मैदान.
यात्रेचं.
यात्रेचं.
म्हणजे हे पारंपरिक मैदान आहे.
पारंपरिक मैदान आहे.
बरं, मैदानाची दिनांक सांगा.
12/11/2024.
वार?
वार मंगळवार.
मैदानाचं ठिकाण?
मैदानाचं सबस्टेशन शेजारी देवस्थानची जमीन.
म्हणजे काझड गावठाण म्हणायचं.
काझड गावठाणा शेजारी.
कसं यायचं?
39 फाटा ते काझड आणि बारामती मार्गे आलं तर लाकडी मार्गे काझड.
बर.
आणि बोरी लासुर्णे मार्गे यायचं म्हटलं तर बोरी मार्गे काझड.
बर, आणि कळसकडून?
मार्गे यायचं म्हटलं तर अकोला चौफुला ते काझड.
नमस्ते सर, आपला परिचय द्या.
मी नानासाहेब नरुटे, यात्रा कमिटी, काझड शिंदेवाडी ग्राम, काझड शिंदेवाडी यात्रा कमिटी.
अच्छा.
आता हे जे मैदान काझड शिंदेवाडी भैरवनाथाची यात्रा या निमित्त हे भरवलेलं आहे. हे मैदान मंगळवार दिनांक 12/11/2024 रोजी भरवलेलं आहे. या मैदानासाठी जे आपण या यात्रा कमिटीने काझड शिंदेवाडी किंवा गाव काझड शिंदेवाडी यांनी जे बक्षिसाचं जे नियोजन केलेलं आहे ते पहिलं बक्षीस आपण 1,01,000, दुसरं बक्षीस 71,000, तिसरं बक्षीस 41,000 आणि चौथं बक्षीस 31,000, पाचवं बक्षीस आहे 21,000, सहावं बक्षीस आहे 15,000 आणि सातवं बक्षीस 10,000. अशा प्रकारे 7 बक्षिसं आम्ही या बैलगाडा शर्यतीनिमित्त ठेवलेले आहेत. हे भैरवनाथ केसरी म्हणून हे जे आम्ही मैदान भरवलेलं आहे काझड शिंदेवाडी यात्रा कमिटीच्या वतीनं भरवलेलं आहे.
पहिलं बक्षीस 1 लाख रुपये आणि शेवटचं बक्षीस 10,000 रुपये आहे. तर हे बक्षिसाचं स्वरूप तुम्ही कशा संदर्भात ठरवलं?
जे अखिल भारतीय बैलगाडा शर्यत संघटना आहे या संघटनेशी चर्चा करून सर्व काही त्यांचे काही नेमाटी ज्या काय आहेत त्या नेमाटीप्रमाणे शेवटचं बक्षीस हे आम्ही 10,000चं ठेवलेलं आहे आणि पहिलं 1,01,000चं ठेवलेलं आहे.
ओके, धन्यवाद. नमस्ते प्रताप शेठ, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्ते, मी प्रताप नरोटे, यात्रा कमिटी सदस्य.
बरं, आता हे मैदानाची लांबी, तासांची लांबी किती आहे?
तासांची लांबी 900 फूट आहे.
बरं.
आपला 900 फूट पल्ला आहे आणि तासाच्या आतील जी रुंदी आहे 14 फुटाची.
14 फुटाची आतील रुंदी तासटा पडून राहिलेली.
हा.
बरं. ह्या मैदानात खाली गट उभा राहण्यासाठी किती जागा आहे?
आपल्याकडे भरपूर जागा आहे, पण साधारण 10 गट आरामात उभा राहू शकतील तेवढी जागा आपल्याकडे खाली उभा राहायला आहे. आणि पुढं पण जे अंतिम रेषा आपली संपून, निकाल रेषा संपून पुढं पण साधारण एक 500 ते 600 फूट पुढं जागा आपल्याला बैलगाडी थांबाय आहे. असं काय पुढं धोका वगैरे काय नाही. आणि
ह्या मैदानाच्या आसपास विहीर, नाला, ओढा, चारी काय आहे का?
नाही, हे आपलं गावचं जमीन आहे आणि त्याच्यामुळे इथं विहीर, इलेक्ट्रिक खांब वगैरे असल्या काही गोष्टी नाहीत.
हां,
सगळ्यांसाठी पळायला आणि म्हणजे धोका असा बैलांना इजा होईल असा कुठल्या प्रकारचा धोका नाही.
म्हणजे हे देवस्थानचं क्षेत्र आहे, त्यामुळे सगळं पटांगणच आहे.
त्यामुळे सगळे रिकामच.
मैदानाच आहे, सगळं पटांगणच आहे पळायसाठी आणि कुठल्याही प्रकारचा धोका नाही.
नाही, भरपूर जागा आहे.
पुढं थांबण्यासाठी सुद्धा जागा भरपूर आहे.
तुम्ही दाखवू शकता कॅमेऱ्यात, पुढं भरपूर जागा आहे.
हा, ते दिसेलच आपल्याला.
फिरवून दाखवलं. हां,
तर प्रताप सेठ, आता हे रान मला थोडंसं उराडे दिसते, उराडे आहे ना पटांगणा.
हो, उराडी जरा. हो
त्याला लांबी म्हटला तुम्ही 900 फूट आहे, पण आजकाल सगळ्या बैलांना स्पीड आहे.
हो हो.
तर अशा बऱ्याच वेळा होतं की गटामध्ये किंवा सेमीमध्ये दोन गाड्या समान येतात, तर अशा वेळेस काय निर्णय असेल तुमचा?
आपल्याकडे कसं आहे, दोन्ही बाजूने कॅमेरे आहेत आणि दोन्ही बाजूने कॅमेरे म्हणजे एकदा नाही, 2 3 4 5 वेळा म्हणलं तरी आपण बघून जर खरोखरच सामना असेल, खरोखरच जर सामना असेल तर त्या गाड्यांना सामना देईल, अन्यथा एकाच गाडीला निकाल देण्यात येईल.
हां हां,
आणि जर सामना दोन्ही गाडीला सामना गटाला दिला समजा, तर नंतर सेमीला सामना देण्यात येणार नाही. सेमीला त्यांचं जे काय आहे आपल्या कमिटीनुसार संगनमत करून त्यांचं जे काय आहे ते गाडी पळेल.
दोघातली एकच गाडी पळेल. अच्छा, धन्यवाद. सुट्टीचा कॅमेरा लाईव्हमध्ये असेल,
हो, लाईव्ह असेल सुट्टीचा कॅमेरा आणि वरती निकाल बी खाली सुट्टीचा कॅमेरा बघूनच नंतर वरती निकाल दिला जाईल.
लाईव्ह.
म्हणजे वरती दोन कॅमेरा दोन बाजूला दोन असतील आणि खाली सुट्टीचा एक कॅमेरा असेल, आणि हे तिन्ही कॅमेरे विचारात घेऊनच निकाल दिला जाईल.
कॅमेरा. हो हो हो, तिन्ही कॅमेरे पंच विचारात घेणार आणि मगच निर्णय द्या.
ह्यासाठी पण संघटनेचे पदाधिकारी आणि गाव यात्रा.
संघटनेचे प्रतिनिधी, संघटनेचे काय
संघटनेतली काही संघटनेचे प्रतिनिधी,
हां,
पदाधिकारी आणि गावातले, हा
संघटनेचे प्रतिनिधी,
संघटने काय करू, मिक्स करून घेऊ.
संघटनेचे.
गावातले काय आणि ते काय असं म्हणून पंच कमिटी आपण नेमलेली आहे.
बाहेरले काय काझडची गावची काय काझड
अच्छा, ओके.
हां.
शिंदेवाडीवाल्यांची.
आम्हाला असं बोला हे.
पाटील, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी सचिन पाटील.
बरं, आता हे मैदान आहे, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या आधिपत्याखाली असेल.
हो, 100% तसंच मैदान होणार, कारण की आता सगळीकडंच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच मैदान होतात.
हां,
आणि आपल्या गावाचा विषय असा आहे की ह्या मैदानाला जवळपास महाराष्ट्रभरातून नामांकित गाड्या पळायला येत असून सगळ्यांना ही मैदानाची ख्याती आणि ह्या मैदानाची रीत माहीत आहे. त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना या यात्रा कमिटीच्या वतीनं मी अशी विनंती करील की ह्या मैदानासाठी निश्चितच आवर्जून बहुसंख्यक बैलगाडीच्या शर्यत शौकीनांनी हजेरी लावावी, ही एक विनंती मी करतो तुमच्या माध्यमातून.
त्रास होईल ह्यासाठी आव्हान करताय बैल मालकांना. तर त्याचबरोबर काय होतं, गावातली गाडी, मित्राची गाडी, नातेवाईकाची गाडी असती, तर अशा वेळेस निर्णय देत असताना तुमची पंच कमिटी काय निर्णय घेईल?
नाही नाही, गावातली असो किंवा नातेवाईकाची असो किंवा कोणाची गाडी असो, निर्णय ही निर्णय, निकाल ही निकाल. योग्य पद्धतीने ज्याची गाडी खरोखरच विजय झाली त्यालाच निकाल दिला जाईल. जवळचा लांबचा बाहेरचा असा भेदभाव अजिबात होणार नाही आणि ह्याच्या मागं झाला बी नाही कधी.
अहो, सुरुवातच तशी होती.
हां.
सुरुवातच ज्या ज्या पकापाटलाच्या आधिपत्याखाली आपण शर्यत केली का नाही सुरुवात, अगदी पकापाटलाची गाडी असली तरी सुद्धा नाही तर नाहीच, बाजूलाच व्हायचं पकापाटलाने सुद्धा आमचं.
नाही नाही नाही, बाजूला.
बरं, आता काका तुम्ही जर असे पाठीमागे गेला तर ह्या मैदान किती वर्षापासून भरतंय तुमचं मैदान?
ही मैदान
त्याच्या आधीपासून.
40 वर्ष.
होय, 40 वर्ष झाली.
काका सांगतात. हां,
हा 95लाच बघा सुरुवात झालेलं आहे आणि हो, झालं झालं.
होय, म्हणजे 30 वर्ष झालं मैदानाला आज.
आणि सुरुवातच त्या बिचारा मरून गेला, पण त्यांनीच ती सुरुवात केली ती बरं का. शर्यत आमचा विरोध राहायचा, पण शर्यतीच्या संदर्भात त्यांनी जी निर्णय घेतला आणि आम्ही चालू केली ती चालूच आहे. आणि त्या दिवसापासून अगदी जवळच असो लांबला असो, अगदी पकापाटलाची गाडी असली तरी बी पकापाटील गाडी तुमची बसली नाही, एका मिनिटात बैल गाडी बाजूला जाणार, कारण ते नियमातलं गाव ही.
म्हणजे हे बैल मालकाला आज समजेल की तुमचं मैदान रिस्तानं रस्त्यात होणार आहे.
हो, किती कोणी जवळच असो लांबला असो त्याला चान्सच नाही, कारण ते.
ओके, धन्यवाद दादा. परिचय द्या.
नमस्कार, मी नाथा पाटील.
बरं, आता ह्या मैदानासाठी झेंडा पंच म्हणून कोण असतील?
या मैदानासाठी झेंडा पंच धनवडे बापू,
धनोडे बाबा असतील. आणि ह्या मैदानासाठी समालोचन कोण लाभलेलं आपल्याला?
सुनील मोरे आणि विकास कुमटे सर.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सर आणि विकास कुमटे सर. ओके, परिचय द्या.
मी नाना पाटील.
बरं, आता ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे.
हो, झालेली.
त्या ऑनलाईन नोंदणीसाठीचे नंबर आहेत ते संपर्क प्रसारित झालेत का?
हो, झालेत की.
बरं, आता हे नोंदणी कधीपासून किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे?
नोंदणी एक्झॅक्ट चालू झालेली आहे.
हां,
11 तारखेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नोंदणी राहील.
बरं, आणि ह्या मैदानाचे मग लॉट कधी पाडले जातील?
लॉट 11 तारखेला संध्याकाळी 7 वाजता पडले जातील. यदा कदाचित काही अडचण आली तर 12 तारखेला सकाळी 8 वाजता लॉट काढले जातील.
बरं, ह्या मैदानासाठी जे संपूर्ण अखिल भारतीय संघटनेचे नियम आहेत तेच लागू असतील का?
तेच लागू.
बरं, मैदानात परत त्या दिवशी सकाळी पुकारले जातील ना सगळे नियम?
हो हो, त्या दिवशी सगळे पुकारले जातील नियम आणि त्या नियमानुसारच मैदान पार पाडेल.
अच्छा, धन्यवाद.
मैदान क्लिअर कितीला चालू होईल ते बी सांग.
मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
8 वाजता.
मैदान सकाळी बरोबर 8 वाजता चालू होईल.
पहिला, हां, पहिला.
पहिला फेरा 8ला पळाय जाणार म्हणजे जाणार.
एका वेळेस 10 फेरे जातील पळायला?
10 फेरे जाणार.
बरं, मैदानाचा फायनल साधारणतः आपण किती वाजता घेण्याचं नियोजित केलेलं आहे?
बरोबर संध्याकाळी 5 वाजता फायनल घेतला जाईल.
5 वाजता, म्हणजे सूर्याच्या साक्षीनं फायनल होणार आपला.
हा, सूर्याच्या साक्षीने फायनल होणार.
अच्छा, मैदानात बैलांसाठी, प्रेक्षकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
हो, सोय केलेली आहे. बैलांसाठी सुद्धा टँकरची पिण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर माणसांना पिण्यासाठी जारची व्यवस्था केलेली आहे.
बरं, ह्या मैदानाच्या दोन्ही बाजूने बॅरिकेड असतील का?
हो, 100% दोन्ही बाजूला पूर्ण त्याच्या शर्यतीच्या परवानगीच्या नियमानुसार जे काय आहे तेवढे पूर्ण बॅरिकेड लावले जातील त्या ठिकाणी.
300.
बरं, त्याचबरोबर आता प्रेक्षकांनी, गाडा मालकांनी ह्या मैदानात कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये म्हणून काय खबरदारी घ्यावी?
50. त्यासाठी आपण शासकीय जे ॲम्ब्युलन्स त्या नियमानुसार जे काय आहे ते भरणा केलेला आहे आणि त्यानुसार ॲम्ब्युलन्स या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे आपण पशुवैद्यकीय.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली, पण ॲम्ब्युलन्समध्ये बसण्याचीच वेळ येऊ
हां,
बॅरिकेडच्या आत यायचंच नाही.
नये ह्यासाठी काय खबरदारी घ्यावी?
बॅरिकेड प्रेक्षकांना विनंती
बॅरिकेडच्या आत येणार नाही प्रेक्षक, एकही बॅरिकेडच्या आत येणार नाही याची पूर्ण आम्ही दक्षता घेतलेली आहे.
यात्रा कमिटीने सगळे
यात्रा कमिटीने पूर्ण दक्षता घेतलेली आहे त्याची.
यात्रा कमिटीच्या वतीने आणि प्रेक्षकांनी सहकार्य करायचं.
150 पोरांची व्यवस्था केली.
आणि त्यासाठी तरुण मुलांची 50
बरं, आता प्रेक्षकांना, बैल मालकांना आणि शौकीनांना काय आवाहन करा आपण?
त्या आता हा जो <clears throat> मोठा भैरवनाथ केसरी जो हा आमचा बैलगाडा शर्यतीचा हे आहे, मानाची शर्यत आहे, या शर्यतीसाठी बैलगाडी जे मालक चालक जे काय आहेत त्यांना मी तसंच या ठिकाणी महाराष्ट्रातून येणारे रसिक या सर्वांना मी काझड शिंदेवाडी यात्रा कमिटीच्या वतीने आव्हान करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी त्या दिवशी यावं आणि पूर्ण सहकार्य त्यांना या ठिकाणी दिलं जाईल यात्रा कमिटीच्या वतीने, हेही मी या ठिकाणी घोषित करतो.
मानाची शर्यत जास्त संख्येने.
धन्यवाद.